आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत methiche parathe कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हे पराठे नक्कीच ट्राय करू शकता. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस टाकून घेऊयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. आपले पराठे मस्त असे खमंग व्हावे यासाठी इथे मी एक चमचा ओवा हातावरती मस्त असा चुरगळून टाकते, त्यामुळे खूप छान असा वास येतो. आता यामध्ये आपण पांढरे तीळ टाकणार आहोत. तर साधारण एक चमचा मी इथे पांढरे तीळ टाकलेले आहेत. आपले पराठे व्यवस्थित तिखट व्हावे यासाठी ते मी हिरवे मिरची, जिरे आणि लसूणची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर साधारण मी तीन ते चार हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल ते पण वापरू शकता. आता यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपले पराठे मस्त मऊसूत होतात. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे कोरडेच आपल्याला सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण मेथी चिरून ठेवलेली आहे, तर इथे मी फ्रेश चिरलेली मेथी इथे टाकून घेते. तर बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित मी या पिठामध्ये मिक्स करून घेते. आधी पाणी न टाकताही एकदा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेते आणि त्यानंतर जसं आपल्याला पाणी लागेल तसं थोडं थोडं करत पाणी टाकत आपण ही मळून घेणार आहोत. आपल्याला खूप जास्त जाडसर पीठ मळायचं नाहीये, थोडंसं सैल ठेवायचं, म्हणजे जसं आपण चपाती किंवा पराठ्याला करतो तसंच इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि यावरून आपण तेल लावून याला चांगलं मळून घेणार आहोत, त्यामुळे अगदी मऊसूत आपले पराठे बनतात. तर मी थोडंसं साधारण अर्धा चमचा तेल लावून हे चांगलं मळून घेतलंय. आणि या कणकेवरून आपण थोडंसं तेल लावून याला पंधरा ते वीस मिनिट भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तेल लावल्यामुळे वरचा भाग कडक होत नाही. आता हे भिजण्यासाठी मी ठेवून देते. तरी ते पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. कणिक पण आपली व्यवस्थित भिजलेली आहे. आता थोडंसं मी मळून घेते, म्हणजे आपले पराठे बनवायला आपण सुरुवात करू शकतो. तर साधारण मी इथे अर्धा मिनिट हे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला जितके मोठाले पराठे बनवायचे त्यानुसार आपण गोळे करून घेऊयात, म्हणजे कसं लाटताना आपल्याला झटपट लाटता येतात. आपण दररोजच्या ज्या चपात्या बनवतो त्यासाठी पण असे कणकेचे गोळे करून ठेवले तर एकसारख्या चपात्या बनतात, त्यामुळे आपलं काम उरकायला मदत होते. तर इथे आपण व्यवस्थित असे गोळे करून घेतलेले आहेत. तर साधारण मी एकसारखे इथे आठ ते नऊ गोळे करून घेतलेले आहेत. आता हे आपण लाटून घेणार आहोत.
आपण हे पराठे लाटताना गव्हाचं पीठ लावून हे लाटून घेणार आहोत, त्यामुळे ना आपल्या पोळपाटाला हे पराठे चिकटत नाहीत. तर आपल्याला थोडेसे जाडसर पराठे ठेवायचे आहेत. पराठा खूप जास्त पातळ नसतो, थोडासा जाडसर असतो, त्यामुळे आपण इथे व्यवस्थित हा थोडा जाडसर पराठा लाटून घेतलेला आहे. मी या पराठ्याची जाडी अशी ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता सर्व पराठे आपले एकसारखे व्हावे यासाठी इथे मी एका ताटलीने व्यवस्थित असं गोल हा कट करून घेते. त्यामुळे काय होतं, सर्व पराठे आपले दिसायला खूप सुंदर दिसतात आणि एकसारखा त्याचा आकार येतो. तर असेच मी सर्व पराठे इथे लाटून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व पराठे मस्त एकसारखे दिसत आहेत आणि व्यवस्थित मी थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत, खूप जास्त पातळ केलेले नाहीत. आता हे सर्व पराठे आपण व्यवस्थित असे भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवले, त्यामध्ये हा पराठा टाकून व्यवस्थित त्याला दोन्ही साईडने आलटून पलटून दोन ते तीन वेळा चांगलं भाजून घ्यायचं. लगेच तूप लावायची घाई करायची नाही, नाहीतर आपला पराठा कच्चा दिसतो. तर इथे व्यवस्थित मी दोन्ही साईडने दोन ते तीन वेळा चांगलं पलटवून घेतलंय आणि त्यानंतर यावरून व्यवस्थित साजूक तूप लावून घेते. तूप लावून पराठा बनवला तर तो खायला पण आणखीच रुचकर लागतो, त्यामुळे शक्यतो तुपाचा वापर करायचा. जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हा खरपूस दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. साधारण दोन मिनिटांमध्ये हा पराठा भाजला जातो. तुम्ही पाहू शकता काय मस्त असा खरपूस आपला पराठा दिसतोय. असेच मी सर्व पराठे भाजून घेतलेले आहेत. आता प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता काय मस्त आपले गोल गरगरीत एकसारखे पराठे दिसतायत आणि हे पराठे आपण लोणचं किंवा दह्यासोबत मस्त असं एन्जॉय करू शकतो. हे पराठे तीन ते चार दिवस टिकतात, खराब होत नाहीत. त्यामुळे जर प्रवासामध्ये जायचं असेल तर हा नाश्त्यासाठी पराठा नक्कीच घेऊन जाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत बनतात आणि खायला तर तितकेच रुचकर लागतात. नेहमी नेहमी तोच तोच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस नाश्त्यासाठी हा methicha paratha नक्की ट्राय करू शकता. अगदी लहान मुलांच्या टिफिनला पण तुम्ही हा पराठा देऊ शकता. तर ही झटपट बनणारी पराठ्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.